नमस्कार मंडळी, कर्जमाफीच्या संदर्भात समिती गठीत करण्यात आलेली अशा पद्धतीची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिलेली आहे. याचं काम आता अंतिम टप्प्यात आलेले आहे. एकंदरीत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चितच केली जाणार आहे, यामध्ये काही दुमत नाही. परंतु कर्जमाफी जर करत असताना आता नेमकी शेतकऱ्यांची कर्जमाफी कोणत्या केली जाणार, किती लाखापर्यंत कर्जमाफी केला जाणार? आता यामध्ये 3 लाखापर्यंत कर्जमाफी केल्या जाणार, 2 लाखापर्यंत कर्जमाफी केले जाणार आणि ज्या शेतकऱ्यांनी रेग्युलर कर्ज भरलं त्यांचं काय होणार हा एक मोठा प्रश्न आहे. आता कर्जमाफीच्या संदर्भात जी काही समिती गठीत केलेली आहे यांच्या माध्यमातून सध्या काय काम चालू आहे याच्यावरती आपण थोडक्यात एक नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असेल ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे, कारण तर जवळपास 12 महिने झाले, 6 महिने झाले शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे. कारण तर ज्या पद्धतीने अधिवेशनात सांगितलेले आहे, म्हणजेच यांचं सरकार येण्यापूर्वी सांगितलेले वचननाम्यात, जर आमचं सरकार आलं तर आम्ही 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू असा हा निर्णय होता. परंतु त्या विषयावरती बोलल्या जात नव्हतं. त्यानंतर बच्चू कडू यांच्या माध्यमातून उपोषण करण्यात आलं. जवळपास 2 ते 3 उपोषण झाले. आता जवळपास अमरावतीचा जो काही विभाग असेल त्याच्यातून जवळपास 11 ते 12 किलोमीटर रोज त्यांचा प्रवास सध्या सुरू आहे आणि शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या जात आहे. कर्जमाफीसाठी सरकार काय भूमिका घेते याच्याकडे सगळ्याची नजर लागलेली आहे. आणि त्याचनंतर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले, आता ही समिती गठीत झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो काही डाटा असेल, बँकेचा जो काही डाटा असेल, म्हणजे 3 लाखापर्यंत 3 लाखापर्यंत जे काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं असे शेतकरी किती आहेत, 2 लाखापर्यंत कर्जमाफी घेणारे कर्ज घेणारे शेतकरी किती आहेत, पुनर्गठनवाले किती शेतकरी आहेत, त्याचबरोबर 50,000 रुपये बँकेचं कर्ज घेणारे शेतकरी किती आहेत, अशा पद्धतीचा सगळा काही आढावा घेतला जात आहे. त्याचबरोबर जे काही शेतकरी शेतकरी म्हणून ओळखल्या जातात, परंतु त्यांचे जे काही व्यवसाय असेल, एखादा मिल असेल, एखादा ऊस कारखाना असेल, अशा पद्धतीने असे काही शेतकरी किती आहेत त्यांचा सुद्धा आकडा घेतला जात आहे. कारण तो सगळं काही कर्ज माफी करायची असेल तर त्याच्यासाठी जे काही निधी लागणार आहे त्याचा अभ्यास करणं महत्त्वाचं असणार आहे आणि हा अभ्यास सध्या सुरू आहे. समितीच्या माध्यमातून त्याचे आकडे घेतले जात आहेत. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी करत असताना जे काही उद्योगपती असतील, जे काही मिलवाले असतील, जे काही साखर कारखानेधारक असतील यांचे मात्र कर्जमाफ केले जाणार नाही हे बावनकुळे यांच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलं होतं. आता कर्जमाफी जर करायची झाले तर मग कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांची केली जाणार हा एक मोठा प्रश्न आहे. जर कर्जमाफी करायची असेल तर 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी ही केली जाऊ शकते. मागच्या 2 कर्जमाफ्या पाहून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असेल, त्या संदर्भात सुद्धा 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी करण्यात आली होती. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी असेल, या कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा 1 ते 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी करण्यात आली होती. अशा पद्धतीचे काही निकष होते आणि त्या निकषानुसार कर्जमाफी करण्यात आली होती. आता कर्जमाफीचा जर निकष लावायचा झाला तर मागच्या वर्षीचा जो काही अभ्यास असेल त्याप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाऊ शकते. यामध्ये 1.5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली जाईल आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील, जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात अशा शेतकऱ्यांना मात्र काही प्रोत्साहनपर अनुदान दिले जाऊ शकते. त्या शेतकऱ्यांना निश्चितच कर्जमाफी ही केली जाणार नाही असं सध्याच्या वातावरणातून दिसत आहे. याच्यासाठी आपण जर थकीत असाल तर थकीतच राहा, कर्ज मात्र भरू नका असंही थोडक्यात माहिती देता येईल. कारण तर जे काही शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांकडे सुद्धा पैसे नाहीत बँकेचं कर्ज भरण्याकरता. मग कर्ज कुठून भरणार? सोयाबीनला भाव नाहीत, कापसाला भाव नाहीत किंवा इतर पिकाला भाव नाहीत, त्यातून शेतकऱ्यांचं कंबरडं पूर्णपणे मोडलेलं आहे. मग कर्जमाफी हा एक पर्याय असणार आहे. कारण तर सरकारने म्हणजे शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची कर्जमाफी मागितली नव्हती, परंतु सरकारने जे काही आश्वासन दिलं ते आता निश्चितच पाळलं जाईल. याच्यासाठी विशिष्ट टाईम घेतला जाईल, परंतु कर्जमाफी ही निश्चितच केली जाणार आहे. जे काही सरकारचं धोरण असेल, त्यांचा काही व्यक्तिगत स्वार्थ असेल किंवा मतदान असेल, त्यानंतर आता जे काही निवडणुका होणार आहेत ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यानंतर स्वराज्य संघटनेच्या, या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार. मग याच्यातून परत त्यांचा फायदा होईल, सरकार किती चांगलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. असो, ह्या विषयी आपला नाही, सरकार कोणतेही चांगले असते, परंतु त्यांनी निर्णय घेतला, शेतकऱ्यांच्या संदर्भात काही माहिती दिली किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भात काही चांगले निर्णय घेतले तर तो सरकार कधीही चांगला असते असं मला तरी वाटते. निश्चितच 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी केल्या जाऊ शकते. अशा संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट, नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.